मी सदा सर्व काळ भ्यायलेला माणूस आहे. भीती माझ्या ना पाचवीला पुजलेली आहे. मला असे प्रश्न खूप विचारले गेले, काळ्या जादूवर हा सिनेमा आहे, तुमचा विश्वास आहे का?
हां.
करणी करणाऱ्या बायकाच असणं यावरही या सिनेमात एक एका पद्धतीचं भाष्य आहे. आपण Horror या शब्दाला ना एका डिग्रेडेड अर्थाने बघतो. तथाकथित अभिजन वर्ग आहे, मग त्यात समीक्षक आले, सगळेच आले, त्यांनी याच्याकडे ज्या पद्धतीने बघितलेलं आहे ना ती दृष्टी बदलली पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक दिग्दर्शक हा काही काळानं मागं पडतो, प्रत्येक लेखक काही काळाने मागं पडतो, ते तेच ना काळासोबत राहत नाही ना.
याच्यामुळेच.
आणि मला त्या कालियाच्या जागी सतत मी आहे हे मला जाणवत होतं. मी भीतीने थरथरत होतो, माझी हार्टबीट्स वाढली होती. सिनेमे बनवण्यापेक्षा सिनेमे बघता येणं हेही खूप अवघड आहे. म्हणजे
एवढ्या कादंबऱ्या लिहिणारा, एवढ्या कथा लिहिणारा, विचारवंत वाटणारा, त्याला sunny deol आणि धर्मेंद्र आणि jackie shroff आवडतात.
मी डायहार्ड फॅन आहे sunny deolचा. मी तुला माहिती आहे का, jaat आत्ता रिलीज झाली, मी तीनदा पाहिलेली आहे. जरी मी शंभर सिनेमे बनवले तरी मला वाटतं काय करायचं हे आपण शिकतच नाही, काय करायचं नाही हेच शिकत राहू.